विभागामध्ये जर पाहिलं तर चारशे एकसष्ट शेतकरी आत्महत्या, तुम्ही काय सांगा?
काय झालं आहे, आत्महत्या याला तीन चार कारणं फार महत्त्वाची आहे. एक कारण आहे नैसर्गिक आपत्ती आणि दुसरं कारण आहे भावाचं, आणि त्याला अधिक दो दोन कारण आहे शैक्षणिक खर्च आणि आरोग्याचा खर्च. या तीनही गोष्टीमध्ये हा सगळा ग्रामीण भागातला राहणारा शेतकरी सगळ्या जाती धर्मातला हा उभ्यानं कापला जातो. जसं पीक कापावं तसं शेतकऱ्याला कापण्याची व्यवस्था सरकारच्या धोरणामध्ये आहे. काँग्रेसने तेच केलं आणि भाजपा पण तेच करत आहे. काँग्रेसनं याच्यापेक्षा काही जास्त चांगलं केलं नाही. दोन हजार सहाचा स्वामीनाथन आयोग चारचा दोन हजार आतापर्यंत त्यांनी धुळ धुळखात ठेवला, हे काँग्रेसचंच पाप आहे. असं वाटलं तो स्वामीनाथन आयोग उचलून भाजपाला भाजपाला त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारचं का दिशा देईल, ते पण भाजपनं केलेलं नाही आहे. आता तुम्ही एक सांगा, कांद्याची निर्यात थांबवली म्हणजे वाढलेले भाव कमी करण्याचं काम सरकारनं केलं, पण कमी झालेले भाव वाढायचं काम केंद्र सरकार करत नाही. मग वाढलेले भाव जर तुम्ही कमी करण्याची ताकद ठेवताय तर कमी झालेले भाव वाढत का नाही, हा प्रश्न आहे. मग हे प्रश्न लोकसभेत राहिले काय? काँग्रेसले सगळे मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या लोकांना मत मारलं नसतं तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं. म्हणजे काँग्रेसच्या बाजूनं मुस्लिम आणि बौद्ध धर्म मजबूतीनं उभा राहिला, त्याच ताकदीनं बी जे पीकडे कट्टर हिंदूवादी उभे राहिले. मग या दोघांमध्ये शेतकरी आणि मजूर कष्टकरी सगळ्या जाती धर्मातला हा सगळा त्याचा सत्यानाश झाला. तो दिसलाच नाही, तो या निवडणुकीत कुठंच दिसला नाही. आणि तुम्ही मीडियावाल्यांना कधी दाखवला नाही. तुम्ही एक तरी बातमी तुमच्या मीडियानं केली का सांगा बरं? का तुरीचे भाव, सोयाबीनचे भाव आणि तेव्हा कापसाचे भाव हा पाचशे पाचशे हजार रुपयांना कमी झाले. तुमची ब्रेकिंग न्यूज कधीच नव्हती. आणि मग ह्या सगळी व्यवस्थाच आपल्या विरोधात आहे असं शेतकऱ्याला भास व्हायला लागलं. किमान तुम्हाला जरी अपेक्षा आहे का कॅमेरा मानले उद्या दहा हजार रुपये महिना वाढून भेटन भाव, तर त्याला थोडीशी खुशीनं जगतं, आधार राहतो त्याला. आता इथं आधार देण्याचं कामच नाही आहे. आणि म्हणून ही जी मतदानाची याच्यात शेतकऱ्याची तेवढीच चूक आहे. आम्ही मतं मारताना निळा, हिरवा, भगवा, पिवळा झेंडा पाहून मतं मारतोय. झेंडेला महत्त्व आहे, अजेंड्याला काही महत्त्व राहिलं नाही. त्याचे परिणाम आपण दिवसेंदिवस अशाच मोठ्या प्रमाणात दिसत राहील. मला वाटतं ह्या निवडणुका जेव्हा मुद्द्यावर होईल, गरिबाच्या घरकुलाचा मुद्दा असेल, मजुराच्या मजुरीचा मुद्दा असेल. आजही तुम्ही सांगा, मजूर मेला, काल आमची इथं एक पान लागून म्हणजे साप चावून एक मजूर मृत्यू पावला. शेतकऱ्याला दोन लाख रुपये देतं पण मजुराला काहीच भेटत नाही. मग ती योजना शेतकऱ्याला लागू केली, गावातल्या मजुराला जर केली नाही तर गावात मजूर शेतकरी जास्त शेतीत जाते, त्याच्या दुर्घटना जास्त होते, पण त्याला ते भेटत नाही. हे दुर्भाग्यच आहे. अजूनही तीन महिने झाले संजय गांधी श्रावणबाळचा म्हाताऱ्यांचा पगार भेटला नाही, तीन महिन्यापासून बंद आहे.
केंद्र सरकारनं दोनशे रुपये त्याच्या हिस्स्याचे दोन वर्षापासून दिले नाही. एकाही खासदारानं या बाबतीत या अधिवेशनात तरी कोणी बोललं नाही. हे दुर्दैव आहे. आम्हाला काय आहे, आम्ही जातीपाती धर्मावर बोललो तर आमचे स्वागत होते, आमच्यासाठी बँडबाजा आणल्या जाते. पण आम्ही कित्येक वर्षापासून या निवडणुकीत आम्ही सांगितलं का आम्ही धर्मजात म्हणून आम्हाला मतदान करू नका, शेतकरी म्हणून मजूर म्हणून मतदान केला. तुम्ही तरी ब्रेकिंग केली काय चाली, तुम्ही करत नाही आणि इथं या शेतकऱ्याचं मरण होतं आहे हे लक्षात ठेवा.
वाढ केली तर कापसाला पाचशे एक रुपये वाढ केली, धानाला एकशे सतरा रुपये. आता वेळेवर शास शासकीय खरेदी होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं.
नाही, प्रश्न खरेदी केल्यापेक्षाही जी खरेदी केल्या जाते तर ज्वारीची खरेदी ठेवली पण टार्गेट कमी दिलं. नाही तर अजूनही प्रत्येक तालुक्यात दोन दोन तीन तीन हजार क्विंटल ज्वारी तशाच पडून आहे, वीस वीस हजार क्विंटल. दुसरं असं का कापसावर पाचशे रुपये वाढवले म्हणजे पहिले पाच टक्के घाटा करून कापसाला विकावं लागतं. काय होतं आहे का पंधरा टक्के नफा धरून राज्य सरकारनं आठ साडेआठ हजार रुपये पर क्विंटलची शिफारस केली आणि केंद्र सरकारनं पंधरा टक्के नफा धरून भाव जाहीर केला सात हजार. आता राज्य सरकारनं काय केलं माहीत आहे का, पंधरा टक्के नफा किमान भेटला पाहिजे असा जमा खर्च जमा करून त्याचं तांत्रिक सगळ्या व्यवस्थित त्याची डेटा जमा केला आणि त्यानुसार शिफारस केली का साडेआठ हजार रुपये क्विंटल भाव भेटले तर किमान पंधरा टक्के नफा भेटेल. पण केंद्र सरकारनं सात हजार रुपये भाव जाहीर केल्यामुळं पाच टक्के घाट्यानं कापूस विकावा लागला. नफा तर सोळाच, पाचशे म्हणजे जखमीवरचं मलम, जखमीवर मलम लावणे नाही, ते जखम अधिक खरडवून टाकणं आहे. म्हणजे अशा प्रकारची टिंगलबाजी सर केंद्र सरकारनं करणं थांबवावं.
भाऊ, एक राज्य नवनीत राणाचा पराभव झाला तर आशिष देशमुख आले होते निरीक्षक, तर त्यांना मी प्रश्न केला की बा छोट्या पक्षांना स्थान देत नाही महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे हा भाजपला फटका आता विधानसभेत बसू शकतो, त्याच्यात बच्चू कडू पण आहे, म्हटलं त्यांनाही पक्षाला पक्षामध्ये भाजप स्थान का देत नाही, तर ते म्हणे बच्चू कडू महायुतीतच आहे, त्यांना योग्य स्थान दिल्या जाईल म्हणे विधानसभेमध्ये, असं म्हणणं झालं.
नाही तर ते कसं आहे, एखादी दुर्घटना झाल्यानंतर केलेली दुरुस्ती फार फायदेशीर नसते. कसं आहे, ओरिजिनल जे पाईप असतं त्याला तुकडा करून तोडला का तो कुठं ना कुठं लिकेज होते. त्याच्यानं ह्या हे अगोदरच झालं तर फार चांगलं. तर मन दुभागलं, नवीन पाईप आणूनही दिला तर ते जोडल्या गेला पाहिजे का नाही, बेंड पाहिजे ना त्याला,
तुम्हाला वाटतं आता भाजप छोट्या पक्षांना स्थान देईल म्हणून?
मुश्किल आहे. पण आता झटके चांगले बसले, त्याच्यानं येऊ शकते गाडी रुळावर. रानात अजून सुधारलाच नाही.
दोन वर्ष पूर्ण झालेले, काल दोन्ही पक्षांचे मेळावे झालेले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे या सगळ्या सिनेरिओवर?
तर त्या दोन पक्षाचे मेळावे आहे, मला काय त्याचे संबंध? मी प्रहारचा मी प्रहारचा पक्का आहे. मला शिवसेनेचं काय करायचं आहे? ते दोघांचे आहे, असं होऊ नये कोणत्याही पक्षाचं. उद्या माय पक्षाचं असं झालं तर मग काय करावं? असं कोणावर अशी प्रकारची आपत्ती येऊ नये. आता आली तर सगळ्यांना सांभाळून घेतलं ना, उद्धव साहेबांना घेतलं आणि शिंदे साहेबांना घेतलं. सगळेचा व्यवस्था, शिंदे साहेबाचे खासदार चांगले निवडून आले आणि उद्धव साहेबाचे आले, त्यांना बरं झालं जे काही झालं ते
भाऊ
चांगलं झालं. उलट पण कमी झाले, मला वाटतं अठरा होते, आता ते सतराच आहे, एक खासदार कमी झाला.
हो, सातत्यानं तुम्ही भाजपवर टीका करताय, बाकीही गोष्टी जर पाहिल्या तर तुम्ही.
मी काँग्रेसवरही टीका करतो, ते दिसत नाही, तो प्र तुमचा प्रॉब्लेम आहे.
हो, गेल्या पाच महिन्यामध्ये एकट्या
खरं तर पीक विम्याचे प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, त्याचे एक रुपया भरावं लागतं आणि एक रुपयासाठी मग त्या शेतकऱ्याला हेलपाटे घ्यावं लागतं, तर शंभर दोनशे रुपये खर्च होते. तो एक रुपया आहे आणि जे शेतकरी आमच्याकडे आहे त्याचा एक रुपयाचा भार आम्हीच भरणार आहोत आणि तो विमा म्हणजे त्याच्या सगळ्या प्रोसिजरसुद्धा बँक करणार आहे. आणि मग आता अमरावती जिल्ह्यात आमच्या बँकेच्या संबंधित जे शेतकरी आहे त्याला एक रुपया भरावा लागणार नाही, कुठलेही पैसे न भरता त्याचा विमा काढला जाईल.
हो, आधी एक रुपयाचा विमा काढलाय, पण त्याच्यासाठी खर्च किती लागत होता आधी?
किमान दोनशे तीनशे रुपये खर्च लागायचं, याचं जायचं, त्या लाईनले उभं राहा, हे करा ते करा, त्या अडचणी होत्या, दिवस जात होता. कसं आहे, पैशापेक्षा खटपट जास्त, म्हणजे त्रास जास्त. सरकारी यंत्रणा तुम्हाला माहीत आहे का, त्या एका रुपयात तर असं वाटतं हजार रुपये देऊन दे, पण काही त्रास नको देऊ बाबा.
भाऊ, आज केंद्र.
आणि आणि आपण पंधरा एप्रिलच्या पै पै दुसऱ्याच हप्त्यात आपण नव्वद टक्के वाटप पूर्ण केलं आहे. अकरा वर्षाच्या इतिहासामध्ये या बँकेनं एप्रिल महिन्यात कर्ज वाटपाचं काम पूर्ण करून मोकळं झालो आहे, नव्वद टक्के. तिथं राष्ट्रीयकृत बँक साठ टक्क्यावरही गेल्या नाही. सांगा.
किसानों ने जो आत्महत्या की है वो नापिकी की वजह से तो की है, लेकिन उसका प्रमुख कारण जो है वो है हमी भाव. जो भाव ही उनको मिल नहीं रहे, उसके वजह से किसान अपने दो वक्त की रोटी, अपने बाल बच्चों का शिक्षण और बाल बच्चों के जो अपने ब्याह करना वो नहीं कर सक रहे, उसके वजह से वो विवंचना टेंशन में आ रहे हैं, उसके वजह से वो आत्महत्या कर रहे हैं. और उसके लिए पूरा दोषी जो है वो केंद्र शासन की नीति, महाराष्ट्र शासन की नीति, ये सब उसके लिए सरकार दोषी है.